या बोक्या भाऊंनी एक सोशल मीडियाची टीम नेमली. त्या टीममध्ये दारू पिऊन कुठंही लोळत पडणारा शेखर पाटोळे नावाचा एक बेवडा नेमला गेलेला आहे. बोक्या भाऊंनी किमान लायकीचा माणूस तरी नेमावा. ज्या माणसाला कुत्र्याची घाण साफ करायला कोणी ठेवणार नाही, अशा माणसाला या बोक्या भाऊंनी सोशल मीडियाच्या टीममध्ये भरती करून ठेवलंय. बोक्या भाऊंनी या शेखर पाटोळे करवी मला टुकार खारट हे नाव दिलंय. मला तुडवायची सुद्धा लेखी धमकी या मदिरा भक्तानं दिली. म्हणून मी सुद्धा जया भाऊंना बोक्या भाऊ हे योग्य व समर्पक असं नाव दिलंय. बोक्या भाऊंनी मला टुकार खारट हे नाव दिलंय, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदाच आभार मानतो. त्यांनी मला खारट, तिखट, आळणी, गोड, आंबट, तुरट अशी वाटेल ती आणि वाटेल तेवढी नावं द्यावीत, पण मी मात्र त्यांच्यासाठी झणझणीत, खुमासदार, चमचमीत, तिखट असे खाद्य पत्रकारितेच्या माध्यमातून देणार आहे. बोक्या भाऊंना जसं लोणी आवडतं तसं आमचं हे तिखट व झणझणीत खाद्यही आवडेल अशी आशा करतो. तर मी आता बोक्या भाऊंनी लोण्याचा गोळा कसा हडपायचा प्रयत्न केलाय ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला स्क्रीनवर एक पत्र दिसत असेल. हे पत्र साधं नाही. बोक्या भाऊंनी एका घोटाळ्याचं विरजण घातलंय. या विरजनातून दही तयार होऊन पुढे त्याचा भला मोठा लोण्याचा गोळा तयार होणार आहे.